राम राम मंडळी, तर स्वागत आहे तुमच्या एका दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता, सकाळ उठलेलो आहे आणि आपण खात आहे भोपळा, काशफळ भोपळा. तुम्ही कवा खाल्लाय का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि आपला व्हिडिओ आजचा खूपच फनी होणार आहे आणि कामाचा होणार आहे. आज आपण वीटभट्टीवर कामाला जाणार आहे, तर तुम्हाला दावतो वीटभट्टीवर किती कष्ट आणि किती नाही. मित्रांनो, बघू शकता आपण खात आहे काशफळ भोपळा. ह्याची चव इतकी भारी लागते ना, तुम्ही बघू शकता. खूप गरम आहे, अप्रतिम. तुम्ही लाईफ टाईममध्ये येऊन एक बार काशफळ भोपळा खाऊन बघा. आहा. काशफळ भोपळ्यातील बी बघू शकता तुम्ही, त्याच्यात असे बी निघतात. तुम्ही मोतीचूरचे लाडू बघितले असतील, त्याच्यावर ह्याचे बी लावतात. एक नंबर. तर मित्रांनो, आपण निघालो आहे वीटभट्टीकडे कामाला. बघू शकता आज आपल्याला काम, आपला आज किती टार्गेट आहे तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता समोर आपली वीटभट्टी आहे. आपलं टार्गेट आज तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, बघू शकता आपलं कालचं टार्गेट पूर्णपणे संपलेलं आहे. तुम्ही बघू शकता एक एवढा मोठा डिप्पू लागलेला आहे तिथे. आज ह्याच्यापेक्षा मोठा डिप्पू लागणार आहे. हे आपला खराब माल आहे, तुम्ही बघू शकता किती नुकसान झालं आहे आमचं. बघू शकता माल फुललेला आहे आणि काहीच माल चांगला आहे. तर मित्रांनो, बघू शकता आजचं टार्गेट, या सर्व विटा उचलून असा डिप्पू लावायचा आहे आपल्याला. आज दिवसभर खूप काम आहे. बघू शकता तुम्ही, हा डिप्पू आहे, उचलायचा आहे आम्हाला आज. व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता 2 तास लगातार काम केल्यामुळे इतकी स्वच्छ जागा झालेली आहे. तुम्ही बघू शकता मगाचा ढिगारा पूर्णपणे आम्ही काढून टाकलेला आहे. खूप वेळ लागला आम्हाला. बघू शकता एवढा ढिगारा लागलेला आहे, त्याच्यातून एवढा घाण बी भरपूर निघत आहे. ही बघू शकता तुम्ही घाण. अजून आम्ही घाण इकडे बी टाकलेली आहे. लगातार 3 तास काम केल्यानंतर बघा एवढी घाण निघलेली आहे, त्याच्यातून चांगली वीट एवढी निघून एवढा ढिगारा लागलेला आहे. बघू शकता तुम्ही. हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. आज दिवसभर वीटभट्टीचं काम आहे. तुम्हाला वीटभट्टीच्या संदर्भात माहिती मिळून जाईल. ठोकळ्याचा दर कसा आहे हा बी मी लास्टला सांगणार आहे. हे व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, बघू शकता विटा खाली केल्यानंतर आपण घरी आलो. घरी पाणी नव्हतं, पाणी आणलेलं आहे. आज जेवणासाठी सुट्टी केलेली आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी. आता आपण जेवण करून फिरसे जाणार आहे विटा काढा. तर मित्रांनो, जेवण झालेलं आहे. आता फिरसे निघालोय कामाला. कामाला जाण्याआधी मसरांना पाणी पाजायचं आहे. मसरांना पाणी पाजून फिरसे विटा उपसायला जाणार आहे आपण.
तर मित्रांनो, बघू शकता घामाने घामाघूम झालेलो आहे मी आणि आपला टास्क कंप्लीट झालेला आहे. बघू शकता, सगळ्या विटा आपण उचलून दुसऱ्या साईडला थाप्पी मारलेली आहे त्याची. बघू शकता, हवा डिपो मारलेला आहे. एक नंबरचं काम झाले. आता आपल्याला फक्त ही जागा ना साफसफाई करायचं टास्क आहे आपलं. आपलं दिवसभराचं काम होऊन जाईल. मग आपण जाऊया झोपायला. झोपून जाणार, झोपायला जाणार आहे. सुट्टी होणार आहे मग 4 वाजेपर्यंत. 4 वाजेपर्यंत मग सुट्टीच. तर दुपारचं बी तुम्हाला मी धावणार आहे. गेलो तर मासे पकडायला जाईन, नाही तर नाही जाणार. बघू आता कसं होतंय. तर हा टास्क तर आपला कंप्लीट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता चहा प्यायला सुट्टी झालेली आहे. चहा पिऊन जाऊया माघारी ती घाण काढायला. तर मित्रांनो, बघू शकता, चहा पिऊन झालेला आहे. एक तासभर आम्हाला गेला, आमची सुट्टी झाली तासभर. आता फिरसे निघालोय आम्ही कामाला. बघू शकता तुम्ही, आता काम झाले, पाणी घेऊन निघालोय. फिरसे तुकडे काढायचे आहेत आम्हाला ते विटेचे. आता आम्ही तुकडे काढून सुट्टी करणार आहे. 4 वाजेपर्यंत एक तासभर काम करणार आहे अजून. तुम्हाला दावतो आता काम काय करायचंय. बघू शकता, साफसफाई कंप्लीट झालेली आहे. आम्ही जे टास्क घेतलेलं ते कंप्लीट केलेलं आहे. बघू शकता, रक्ताचं पाणी, रक्ताचं पाणी पाणी करून ही जागा साफ केली. त्यानंतर इथली ही जागा साफसफाई केलेली आहे. बघू शकता, एक नंबर साफसफाई झालेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथे संपतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. मिळूया एका दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तक बाय बाय.